जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याच्या धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पर्यटक यांच्यावर अतिरेकी यांनी जात विचारून गोळीबार केला. या भ्याड हल्ल्याच्या कॅन्डल पेटवून हा निषेध शिवतीर्थ संतोषी माता मंदिर चौक या ठिकाणी करण्यात आला आणि जे पर्यटक या हल्ल्यात शहीद झाले आहेत त्यांना धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष श्री जगन बापूसाहेब ताकते, धुळे महानगर प्रमुख श्री कांतीलाल देवरे सर, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सौ उर्मिला माई पाटील, श्री वैभव पाटील, श्री साहेबराव पाटील, श्री हरिश्चंद्र काका मिसाळ, जनता महाविद्यालय साक्री चेअरमन संजय आबा नेतकर, श्री वामन तात्या मोहिते, श्री रमेश पवार, श्री राजेंद्र भाऊ मराठे तसेच मराठा रेजिमेंटलचे माजी सैनिक आणि धुळे शहरातील अनेक भारत देशप्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
भारत माता की.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. हम सब हम सब.
हो, आला.
इच्छिते. मी पण एक माजी सैनिकाची कन्या आहे आणि माझे कर्तव्य आहे. आज माझे जे भाऊ बंधू उभे आहेत, अ, माजी सैनिक, माझे कर्तव्य आहे. आणि आम्ही अखिल मराठा महासंघाचे पदाधिकारी बापूसाहेब, भैयासाहेब, आम्ही अ, देवरे सर, आज आम्ही सर्व एकत्र मिळून आज हा हा कॅन्डल मोर्चा घेतलेला आहे. आणि मी एकच सांगू इच्छिते की भारतीय जो नागरिक आहे तो इमोशनली बळी पडतोय असं वाटायला लागलंय. जात विचारता गोळी घालता, अरे हे कुठली पद्धत आहे? आम्ही असं आमच्या भारतामध्ये एक दिवसही केलेला नाहीये. तुम्हीही करू नका. तुमचेच बांधव तिथे रोजीरोटी त्याच याच्यावर चालते पर्यटन स्थळावर. आज ते ते देखील रडताना दिसतात ते की असं व्हायला नको. तर दहशतवाद हा थांबवला पाहिजे. आणि कधी काळ असा वाटतो की भारताने काहीतरी पाऊल, नरेंद्र मोदीजींना माझं कळकळीचं सांगणं आहे. आज बिचारी माऊली, आज तिच्या मुलं इकडे आणि अ, तिच्या समोर तिच्या पतीला गोळी घालतात ते आणि ती माफी मागते. ती म्हणते मला पण मारा आणि ते म्हणतात ते नाही, आपको नहीं मारेंगे, आपको मोदी जी को बताने के लिए छोड़ेंगे. अरे काय मोदी जी को बताने के लिए? आता थोड्या दिवसात चांगलं राहिलं, चांगलं राहा हे सांगतो. भावी भविष्य काळ बदलवू नका, काही उच- चुकीचं पाऊल उचलायला लावू नका आणि सगळ्यांनी अं, शांततेत ठेवून सगळे आपण सगळे एक आहोत, हिंदू आहोत असं म्हणून जगा. काश्मीरमधले ते बिचारे त्यांची रोजीरोटी पुन्हा चालू होत्या. माजी सैनिक अं, आणि अं, आजी माजी सैनिक आणि आम्ही अखिल मराठा महासंघाचे पदाधिकारी मिळून त्या व- पहलगाम ज्या दहशतवाद जो झालेला आहे त्या सगळ्या श्रद्धा त्यांना त्यांचा निषेध करतोय आणि ते जेवढे मृत्युमुखी पडलेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्या वाहण्यासाठी जमलेलो आहे आणि यापुढे पण आम्ही असं होऊ नका देऊ एवढंच आमचं सगळ्यांचं म्हणणं पण आहे.
पहलगाम येथील जम्मू काश्मीरमधील अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी झाले आणि त्यांना आम्ही शहीदच म्हणू, कारण की ज्या ठिकाणी अतिरेक्यांचं निरंतर वास्तव्य आहे आणि त्या ठिकाणी त्या लोकांना मदत व्हावी आणि जगाला संदेश जावा की आम्ही भीत नाही, आमच्याकडे नम्रता आहे, आम्ही गांडू नाही. या पद्धतीने आज दोन ते अडीच कोटी पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते आणि तिथलं वातावरण कम्प्लिटली बदललेलं होतं. पण अशा याच्यात अतिरेक्यांनी ॲक्च्युअल खरं म्हणजे त्यांचा अतिरेक्यांचा कधी कुठला धर्म नसतो. त्यांनी निर्घृणपणे या अतिरेके अतिरेक्यांनी आपल्या भारतीयांची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे आणि त्यांना आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाकडून या ठिकाणी श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी की तुम्ही तिथं लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आहोत माजी सैनिक आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. या, याचा उद्देश हा आहे की जे पुलवामामध्ये जे आपले जवान शहीद झाले सेवारत, अ, नेव्हीचे ऑफिसर, I B officer, आपले पर्यटक जे निहत्थे होते व तसंच उधमपूरमध्ये आपला एक जवान नायक जांटू अली जो मुठभेड आतंकवाद्यांशी लढाई करताना शहीद झाला, त्यांना आम्ही जे आहे सर्व एकत्र मिळून आम्ही श्रद्धांजली द्यायला आलेलो आहोत. श्रद्धांजलीचा मेन उद्देश आहे की आम्हाला त्यांना एक संदेश पाठवायचा आहे की आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. जे आपली भारतीय सैन्य आहे तिथे आपले एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही तिथे लढा. आणि तसंच तुमच्या ज्या फॅमिली तिथे आहेत सिव्हिलमध्ये, आम्ही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊ. आणि भारत सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही याचा अगर उन्होंने धर्म पूछ करके अगर मारा है तो आप धर्म पूछ कर आप जो है नाम बताओ अपना कि मैं भारतीय सैनिक हूँ और फिर उनको मारो, तभी बदला होगा. और ये जरूर मुझे उम्मीद है कि भारतीय सेना जो है तत्पर है, कार्रवाई ऑलरेडी शुरू हो चुकी है, लेकिन वक्त यह है कि हम हम सब इकट्ठा आए और जो कोई सिर्फ हमारा एक ही उद्देश्य होना चाहिए कि देश प्रथम, और हम सब अगर इकट्ठे हैं तो ये ताकत जो है वहाँ पे ऊपर तक पहुँचेगी. मैं आपको बताना चाहता हूँ, उन्नीस सौ निन्यानवे में जब कारगिल हुआ था उस टाइम पूरा देश इकट्ठा हुआ था. तब हम एक दूसरे, ये नहीं कि मैं डॉक्टर हूँ, मैं इंजीनियर हूँ, मैं कौन हूँ, मैं भारतीय एक नागरिक हूँ और एक नागरिक जैसे हमें एक अच्छा नागरिक बनना चाहिए और पूरा सपोर्ट अपने गवर्नमेंट और भारतीय सेना को देना चाहिए, तभी ये श्रद्धांजलि मैं कहता हूँ कि सफल होगी. आप सब आए, मुझे बहुत अच्छा लगा और हम सब ऐसे ही इकट्ठे रहेंगे. हम बीस है, बीस से दो सौ और दो सौ से दो हज़ार और हमारी संख्या जो है ऐसी बढ़नी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.